कल्याण येथील आचार्य अत्रे नाट्यगृहात पार पडलेल्या छप्पन्नाव्या हौशी महाराष्ट्र राज्य नाट्य स्पर्धेला चांगला प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेत दादरच्या वीर कोतवाल फाउंडेशन आणि प्रगती थिएटर यांच्यातर्फे सदानंद देशमुख यांचे पात्र या कथेवर दोन अंकी विधी नाट्य हे राम हे सादर करण्यात आले. या नाटकाला माई फाउंडेशनचे शरद शाहू यांनी विशेष सहाय्य केले. नाटक यशस्वीपणे सादर करण्यात माई फाउंडेशनने विशेष परिश्रम घेतले होते. या नाटकात नेपथ्य अरुण कदम, प्रकाश योजना विनोद राठोड, संगीत आशुतोष मा व्ही वाघमारे, नृत्य दिग्दर्शन तेजस्वी परब, वेशभूषा प्रदीप पेडणेकर, रंगमंच व्यवस्था सचिन गोताड, आशिष पवार, रंगभूषा उदय तांगडी यांची असून संतोष पवार हे याचे निर्मिती प्रमुख आहेत. Bureau report, India T V news.
अराम अयोध्या कुलभूषण सत्तेसाठी युद्ध करत नाही, मुकुटासाठी आपले शीश ठेवत नाही. पिंटू शेट,
मजा नाही आहे राव, मजा नाही आहे.
काही होत नाही, आयुष्यभर उन्हातच करपतोय.
नक्की नक्की, पण उन्हात तर तुम्ही खूप छान दिसता बाबा.
घे मग उन्हात.
आणि उन्हामुळे जे काय लाली आणि उन्हामुळे जे काय चला उन्हात माईक माईक
उन्हातच घे मग. आलं ऊन, घे टपकन. बाई प्रभू चालले, प्रभू चालले ग बाई, प्रभू चालले, चालले वनवास वाट, चालले वनवास वाट, धुळ लावा ग सळ्यांनो, धुळ लावा ग, लल्लाट लल्लाट लल्लाट.
वहीत जे नाव आहे ना ते हेच आहे.
Okay okay sorry sorry okay okay. मला मान्य आहे की तुम्ही गावचे प्रमुख आहात, मी तुमचा आदर बरोबर आहे. ओके, सगळी महत्वाचे लोक आहेत. ओके ओके, सगळी महत्वाचे लोक आहेत. पण काय माहितीये का, इथे आता सगळे इथे कॉस्ट्युम घालून इथे नट मंडळ इथे झोपलेत. ओके, इथे राम आहे, ही रचना आहे आमची. आता यात हे सगळे कसे दिसतात सांगा बरं. हा, तुम्ही वाटल्यास मॉनिटर मध्ये पाहू शकता ना, या बरं पहा.
सॉरी सॉरी, पण या ना तुम्ही बघा बघा तुम्ही सगळे लक्ष त्या वेगळ्या वेगळ्या कपड्याकडे जात आहे की नाही सांगा.
ए पोरियो गप्पा की आधीच त्या आती सून गेले घर सोडून. तुला बरं वाटते का? अगं बरं वाटते चल निघा का काय काटे तो ये ग सांगू. हा चल एक ए चल एक. ए प्रभू किती तुला देऊ हा देतो प्रभू.
मग आम्ही जाऊ.
हा जा जा, चला चला.
अहो आत्या, तुमच्या पण साड्या न्यायच्या का? चला द्या. अहो चला ना लवकर, आम्हाला जायचंय. चला लवकर, चला चला.
वा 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 आत्या, आता डोक्याला हात लावून बस, विचार करीत बस. हा.
नाटकाचं नाव आहे हे राम. आपल्या महाराष्ट्रामध्ये जी परंपरा आहे सोंग नाचवणं, ज्याला आपण बोहडा म्हणतो, तर त्या बोहडा प्रकारामध्ये अनेक प्रकारचे देवदेवतांची मुखवटे नाचवायचे असतात आणि ते विशिष्ट लोक असतात. म्हणजे समजा पाटील असेल तर त्यांच्याकडे वेगळं सोंग, अमुक असेल तर त्यांच्याकडे वेगळं सोंग. आणि ह्या महाराष्ट्राच्या कल्चरमध्ये हा बोहडा जो प्रकार आहे तो अतिशय पुरातन प्रकार आहे, अतिशय जुना प्रकार आहे. काळाच्या ओघामध्ये आता ही प्रथा बंद पडत चाललेली आहे. तर ह्या प्रथेवरती, बंद पडत चाललेल्या प्रथेवरती नवीन पिढी आणि जुनी पिढी असा हा संघर्ष आहे. तर या संघर्षामधून काय काय निर्माण होतं, का राजकीय काही मुद्दे याच्यामध्ये उपस्थित होतात, काही नैतिक मुद्दे उपस्थित होतात, काही आर्थिक मुद्दे उपस्थित होतात, काही सामाजिक मुद्दे उपस्थित होतात. असे सर्वांगाने स्पर्श करत हे राम हे नाटक आकार घ्यायला लागतं. आणि अक्षरशः ते नाटक एका सर्वसामान्य माणूस जो राम करतोय त्याच्यापासून किंवा तो राक्षस करतोय त्याच्यापासून एक नटाची, एका माणसाची नट म्हणून, माणूस म्हणून काय काय डेव्हलपमेंट होऊ शकते त्याच्या स्वतःच्या सामाजिक जीवनाबद्दल, याबद्दल भाष्य करणारं हे नाटक आहे.
ह्या नाटकामध्ये जे कलाकार आहेत ते कुठले आहेत आणि त्याच्यामध्ये म्हणजे कसले जे नट आहेत म्हणून नाटक करतायत ते आहेत का?
या नाटकामध्ये नाही, आता या नाटकामध्ये सगळे आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीतली जी मुलं आहेत, काही कॉलेजचे स्टुडंट आहेत, काही माजी स्टुडंट आहेत, अशा मुलांना घेऊनच हे नाटक करतो. आणि याच्यामध्ये कुणीही प्रतिथयश नाही, कुणालाही नाव नाही, अतिशय स्ट्रगल करणारी आणि नोकरी धंदा करून आपलं पोटपाणी भरून आणि वर्षाकाठी राज्यनाट्य स्पर्धेत सहभागी घेणारी ही मुलं आहेत.
एकूण किती कलाकार आहेत या नाटकात?
एकूण या नाटकामध्ये पासष्ट नटसंच आहे, पासष्ट लोक आहेत. त्याच्यामध्ये तीस एक मुली आहेत, तीस पस्तीस मुलं आहेत, असा एकूण हा प्रकार आहे. नाही, असं काय अजूनपर्यंत काय नाही, पण याच्यामध्ये माय फाउंडेशन म्हणून जी डोंबिवलीची संस्था आहे, सामाजिक कार्यकर्ती संस्था, या संस्थेने आम्हाला, या संस्थेने जर जागा दिली नसती तर नाटक करणं शक्य नव्हतं. अडीच महिने जागा दिली आणि एकही रुपया या संस्थेने आमच्याकडून घेतलेला नाही आहे. मुलं कष्ट करतायत, स्ट्रगल करतायत, तर माय फाउंडेशनने आम्हाला एवढं मोठं सहकार्य केलं. त्यांनी जर जागा दिली नसती तर नाटक झालं नसतं. Thanks my foundation.
हे राम ही संकल्पना कशी तुमच्या मनामध्ये आली आणि याची लेखक पण तुम्ही आहात, तर ही संकल्पना कशावरून तुमच्या मनामध्ये आली?
हो, ॲक्च्युली हे भारूड किंवा इतर ज्या लोककला, या लोककला अनेक प्रकारच्या, त्याच्यामध्ये मला खरोखर इंटरेस्ट आहे. आणि एक कथा माझ्या वाचनात आली होती खूप सदानंद देशमुखांची पात्र नावाची कथा. तर त्या पात्र नावाची कथा याच्याशी रिलेटेड नाही म्हणता येणार, पण सोंगांवरती होती. मला त्यातली लिलावाची कल्पना अतिशय आवडली आणि तो लिलाव सेम माझ्या गावात पण या भाग या सोंगांमध्ये व्हायचा. तर मग ती कथा आणि माझं विज्युअल असं करून ती मी पुढे रचत गेलो आणि त्याचं नाटक झालं. आणि मी डिक्लेअर करताना सदानंद देशमुख यांच्या कथेवर आधारित असंच करतोय, त्याच्यामुळे होईल छान असं मला वाटतंय.
मी अरुण कदम, राम दौंड लिखित हे जे हे राम नाटक आम्ही आता राज्यनाट्य स्पर्धेमध्ये सादर करणार आहोत यावर्षी, त्याचं मी नेपथ्य केलेलं आहे. हे राम या नाटकाचं वैशिष्ट्य असं आहे की ते विधी नाट्य आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये घाशीराम कोतवालपासून वेगळ्या प्रकारच्या टोटल थिएटरची जी संकल्पना राबवण्यात आली त्याला पुढे नेणारं हे नाटक आहे असं आम्हाला सगळ्यांना खात्रीपूर्वक वाटतंय. या नाटकामधले जे कलाकार आहेत ते सगळे नवीन कलाकार आहेत. कुठल्याही प्रकारचं पाठबळ, पैशाचं, आर्थिक कुठल्याही संस्थेचं पाठबळ नसताना एवढे सगळे पंचावन्न कलाकार राम दौंड हे नाटक जे राज्यनाट्य स्पर्धेमध्ये करतायत, मांग समाजाचा तो नायक आहे आणि त्याला त्या गावामध्ये एक परंपरा आहे जी अगदी महाभारतापासून रामायणापासूनची सोंग नाचवण्याची एक तुम्ही नाटक पाहिलं की तुम्हाला ते जास्त विस्ताराने कळेल. तर ते जे त्या पात्र आहे, राम नावाचं पात्र, रामा राम आणि लक्ष्मण, सीता या सगळ्या रामायणातल्या प्रमुख पात्रांचा तो प्रसंग आहे आणि त्यातलं ते नाव आहे, त्याची जी ट्रॅजेडी आहे ती त्या नाटकामध्ये मांडलेली आहे. म्हणून हे राम हे अतिशय सार्थक नाव आहे. या नावाचे अनेक सिनेमे आले, नाटक आले असतील, पण आमच्या नाटकाला हे नाव अतिशय उत्तम आहे आणि म्हणून ते सगळ्यांनी मिळून ते निवडलेलं आहे. हे राम या नाटकाचं जे एकूण व्यापक स्वरूप आहे ते लक्षात आल्यानंतर अनेक संस्था आणि अनेक मान्यवर व्यक्ती यांनी आम्हाला मदत केलेली आहे. त्यातली प्रमुख मला नाव घ्यावंसं वाटेल माई फाउंडेशन या संस्थेने आम्हाला गेले दोन तीन महिने जागा उपलब्ध करून दिली, सगळ्या प्रकारचं सहकार्य केलेलं आहे आणि आमच्या इथून पुढचे जे नाटकासंबंधीचे उपक्रम असतील त्याला माई फाउंडेशन हे आमच्या पाठीशी उभं राहील अशी आम्हाला खात्री आहे.
काय सांगाल या नाटकासंदर्भात तुमचं काय प्रतिक्रिया आहे?
नाटक अतिशय सुंदर आहे. म्हणजे थोड्या ज्या रिहर्सल पाहिल्या त्याच्यात साधारण समांतर रंगभूमी ज्याला म्हणतो आपण, मगाशी तुम्ही सांगितलं की घाशीराम कोतवालच्या नंतर चाकोरी बाहेरचं आलेलं नाटक आणि राम या कथानकावर म्हणजे कोणाला वाटेल नुसतं हे राम ऐकून आताचे जे रेफरन्स आहेत सध्या स्थितीतले शेतकऱ्यांच्या समस्या, दुष्काळ हे सगळे मांडले आहेत. म्हणजे रामायण हे पौराणिक ह्याच्यावरती न जाता सध्याच्या चौकटीमधलं जे राजकारण आहे ते त्यांनी पूर्णपणे ग्रामीण पातळीवर चालणार जे आहे ते सगळं कॅरेक्टरायझेशन सहित व्यवस्थित अगदी मांडलेलं आहे त्यांनी. या नाटकाला माई फाउंडेशन आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांतर्फे त्यांचे दिग्दर्शक, नेपथ्य आणि जेवढे काही कलाकार आहेत त्या सगळ्यांना शुभेच्छा. हे नाटक नक्कीच राज्यस्पर्धेत नेत्रदीपक यश मिळेल अशी मला आशा आहे.